मराठ्यांच्या मुंबई वारीत प्रत्येक गाडीवर दिसणारे हा लोगो एका आमदाराच्या लोगोपेक्षा पावरफुल लोगो असल्याचं हे बोललं जात आहे. या लोगोमध्ये एवढं विशेष खास काय? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. एका आमदाराच्या गाडीवरती लोगो असतो विधानसभा सदस्याचा आणि त्यात हिरवा रंग अशा पद्धतीचा तो लोगो असतो. मात्र या लोगोपेक्षा आता एक लोगो सध्या चर्चेत आहे आणि तो लोगो म्हणजे मनोज जरांगे पाटलांचा. मनोज जरांगे पाटलांचा सुंदर असा फोटो या लोगोमध्ये लावलाय, जो की हिरव्या रंगाचं बॅकग्राऊंड त्या फोटोला आहे आणि मनोज दादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा फक्त एवढी अक्षरं या लोगोच्या भोवती कोरलेली आहेत. आमदाराच्या गाडीवरती सुद्धा अशाच प्रकारचा लोगो असतो, महाराष्ट्र विधानसभा सदस्य आणि खाली आमदार लिहिलेलं असतं. हिरव्या रंगाचा हा लोगो असतो. या लोगो सोबत जुळता मिळता हा manoj jarange पाटलांचा लोगो आहे. मराठ्यांच्या मुंबई वारीच्या पार्श्वभूमीवरती हा लोगो तयार करण्यात आलाय आणि हा लोगो मात्र आता प्रचंड व्हायरल होतोय. योद्धा ग्राफिक्स उमापूर यांच्याकडनं हा लोगो खरं तर बनवल्याची प्राथमिक माहिती कळते आहे आणि या लोगोमध्ये मनोज जरांगे पाटलांचा मध्यभागी सर्कलमध्ये फोटो आहे, बाजूला माननीय मनोज दादा जरांगे पाटील संघर्ष योद्धा अशा पद्धतीनं अक्षर या लोगोवरती कोरली आहेत. हा लोगो विधानसभा सदस्य, महाराष्ट्र विधानसभा सदस्य, आमदार अशा लोगो सोबत हा जुळता मिळता असल्या कारणानं विधानसभा म्हणजे आमदाराच्या लोगोपेक्षा पावरफुल लोगो असल्याचं बोललं जात आहे. मनोज जरांगे पाटलांनी गेल्या कितीतरी वर्षापासून उभा केलेला हा लढा आणि मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांची झुंज एवढाच नाही तर ग्रामीण भागामध्ये मराठ्यांमध्ये जरांगे पाटलांचा जो चेहरा आहे तर तो चेहरा प्रचंड लोकप्रियतेच्या शिखरावर आहे, यातील मात्र शंका नाही. आजही manoj jarange patil असं नाव घेतलं की कित्येक मराठा बांधव गोळा होतात, जमा होतात आणि एवढंच नाही तर याचे इतिहासात पुरावे सुद्धा पाहायला मिळतील. कोट्यावधी मराठा बांधवांची सभा होते, कोट्यावधी मराठा बांधवांचा दसरा मेळावा होतो, एवढंच नाही तर कोट्यावधी बांधव मुंबईच्या दिशेनं सुद्धा जातात आणि हे सगळं चित्र पाहिल्यानंतर जणू वादळ आल्यासारखं दिसतं. या सगळ्याच्या पाठीमागं एक चेहरा खरं तर प्रकर्षानं जाणवतो, तो म्हणजे manoj jarange patil. Maratha बांधव एक झाले, मराठ्यांची ही एकी झाली, या सगळ्याच्या पाठीमागचं कारण ते म्हणजे manoj jarange patil. manoj jarange पाटलांनी मराठ्यांची वज्रमूठ बांधली आणि हीच वज्रमूठ खऱ्या अर्थानं सरकारवरती दबाव टाकायला कारणीभूत सुद्धा आहे. लोकसभा निवडणुकीत सुद्धा मनोज जरांगे पाटलांच्या चेहऱ्यानं प्रचंड मोठी कमाल करून दाखवली आणि त्यामुळे हा चेहरा साधा सुद्धा नाही तर हा चेहरा 6 कोटी मराठ्यांचा चेहरा असल्याचं बोललं जात आहे आणि हा लोगो सध्या चर्चेत आहे. जरांगे पाटलांचा हा लोगो मुंबई वारीमध्ये प्रत्येक गाडीवरती दिसण्याचे संकेत आहेत आणि त्यामुळेच मनोज जरांगे पाटलांचा हा लोगो सध्या आता चर्चेत आलाय. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपला ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.